आजची कथा एका भीतीदायक प्रवासाची. रात्रीचे 9 वाजले होते. स्नेहा एका मोठ्या कंपनीसाठीची मुलाखत संपवून बस स्थानकाकडे धावत आली. हातात तिच्या निळ्या फाईल, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात हेच माझ्या आयुष्याला कलाटणी देईल अशी आशा होती. मुलाखत उत्तम झाली होती, पण तिचा नंबर अगदी शेवटी आल्यामुळे तिला खूप उशीर झाला. वेळेत बस मिळाली नाही तर तिला घरी पोहोचणे कठीण होणार होते. तिने झपाझप पावले टाकायला सुरुवात केली. बस स्थानकावर पोहोचल्यावर बऱ्याच गाड्या आधीच सुटल्या होत्या. ती जरा गोंधळली होती. तोपर्यंत तिच्या घरच्यांचा तिला फोन आला. "स्नेहा, अगं कुठं आहेस तू? खूप उशीर झाला आहे. तुला बस मिळाली की नाही?" स्नेहाच्या आईने तिला विचारले. "अगं मी स्टँडवर उभी आहे, पण इथे मला जास्त गाड्या दिसत नाहीत आणि फारसे लोक पण नाहीत. मला थोडीशी भीती पण वाटत आहे. इथे एक बस आहे, मी विचारून पाहते." "ठीक आहे, तू तुझं लाईव्ह लोकेशन मला पाठवून ठेव. मी ते ट्रॅक करत तुझ्यापर्यंत पोहोचत राहतो. मोबाईल ऑन ठेव आणि मेसेजला रिप्लाय दे आणि तुला अडचण आली तर लगेचच कळव." "ओके दादा, ठीक आहे." असं म्हणून तिने दादाला लाईव्ह लोकेशन शेअर केले. तिने तिकडे पाहिले आणि एका बस स्थानकाकडे धावत गेली. गडबडीत चालकाला फक्त पुण्याला जाते ना एवढे विचारून ती बसमध्ये चढली. तिच्या लक्षात आलं की बस जवळजवळ रिकामी होती. फक्त 4 प्रवासी होते. त्यामध्ये एक महिला होती. त्यातले काही जण शांतपणे बसले होते, तर काही आपापल्या बॅगांमध्ये काहीतरी शोधत होते. बस सुरू झाली आणि स्नेहा काही क्षण डोळे मिटून बसली. तिला थोडा विसावा हवा होता. थोड्या वेळाने तिने डोळे उघडले. खिडकीबाहेर पाहताना तिला वाटलं की ही बस नेहमीच्या रस्त्यावरून जात नाहीये. रस्त्याभोवतीच्या झाडांच्या सावल्या जास्त दाट वाटत होत्या. दिवे कमी होते आणि रस्त्यावर फारशी वाहतूक नव्हती. तिच्या मनात थोडी घबराहट झाली. "भाऊ, ही बस पुण्याला जाते ना?" तिने एका प्रवाशाला विचारले. तो माणूस तिच्याकडे विचित्रपणे पाहत हसत आणि म्हणाला, "हो हो, पुण्यालाच जाते." पण त्याचे उत्तर ऐकून स्नेहाचं समाधान झालं नाही. तिला समाधान वाटलं नाही. तिने चालकाला विचारायचं ठरवलं. ती पुढे गेली आणि चालकाला म्हणाली, "किती वाजता पुण्याला पोहोचू आपण?" ड्रायव्हरने आरशातून तिच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाला, "तुम्हाला खूप लांब प्रवास करायचा आहे. बसा शांतपणे." स्नेहा शांतपणे बसली होती. बसमध्ये दुसऱ्या बाजूला बसलेली प्रवासी एकमेकात पुटपुटत होते. काहींनी तिला अजब नजरेने पाहिलं. स्नेहाने हळूच फोन काढला आणि घड्याळ पाहिलं. 10 वाजून गेले होते. तिने पुन्हा खिडकीतून बाहेर पाहिलं. रस्ते अजूनच सुनसान झाले होते. अंधार दाटला होता. ती बसमधल्या सीटवर घट्ट बसली. मी चुकून कुठेतरी अडकले आहे हे आता तिच्या लक्षात आलं होतं. तिने बसच्या शेजारी सीटवर बसलेल्या एका महिलेचा हात धरला. "तुम्हाला माहीत आहे का ही बस कुठे जाते?"
तिने घाबरत विचारलं. ती महिला गडबडून म्हणाली, मला वाटलं पुण्याला जातेय, पण मला संशय येतोय. आता स्नेहा सावध झाली. स्नेहाला आता खात्री झाली की काहीतरी चूक आहे. स्नेहाने स्वतःला शांत ठेवलं. पॅनिक होण्यापेक्षा प्लॅन करायचा, ती मनातल्या मनात म्हणाली. तिने तात्काळ निर्णय घेतला की ती बसमध्ये जास्त वेळ राहणार नाही. ती सावध राहून बसमधल्या इतरांच्या हालचाली पाहू लागली. तिच्या लक्षात आलं की बस चालक आणि एक प्रवाशी यांच्यात काहीतरी गुपचूप संवाद चालू आहे. स्नेहाचं मन अजून घाबरलं. आपण कुण्या चुकीच्या लोकांमध्ये अडकलो आहे का? तिच्या डोक्यात विचार सतत घोळू लागले. स्नेहाने हळूच तिच्या बॅगेतून ठेवलेला पेन घेतला आणि तो हातात घट्ट धरला. बस एका सुनसान जागी थांबली. गाडीमध्ये बिघाड झाला आहे असं सांगून चालकाने प्रवाशांना उतरायला सांगितलं. स्नेहाला हे पाहून पुढचा सगळा घटनाक्रम समजायला लागला. स्नेहाने लवकरच पॅनिक न होता योजना आखली. ती कानाला फोन लावत जोरात म्हणाली, हो दादा, तू अगदी जवळ आहेस माझ्यापासून. मी थोड्याच वेळात पोहोचते. आज तुमच्या पोलिसांना खूप काम होतं दिसतंय, त्यामुळे तर घरी जायला एवढा उशीर लावलाय. चालकाने तिचं संभाषण ऐकलं होतं. पोलीस शब्द ऐकताच तो खूप घाबरला आणि लगेच गाडीतून उतरून बाकीच्या प्रवाशांमध्ये काहीतरी कुजबुजला आणि गाडी ठीक झाली आहे असं सांगून बस सुरू झाली. आता मात्र बसमध्ये सर्वजण आपापल्या मोबाईलमध्ये बघत बसले. स्नेहाला लगेच समजलं की तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. तिचा स्टॉप आला आणि ती बसमधून उतरली. दादा तिची वाट पाहत आधीच येऊन थांबला होता. ही रात्र तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी शिकवण होती. संकटाला शांतपणे सामोरे गेल्यामुळे, प्रसंगावधान राखल्यामुळे आणि धाडस दाखवल्यामुळे ती वाचली होती. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन कथेसह.